येवला तालुक्यातील आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाची दारू बनवण्याच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभागाने नाशिक कळवण सटाणा व येवला पथकाने धाड टाकली आहे या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य सिलिंग मशीन रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या स्पिरिटचे प्लास्टिक टँक लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेले बोलेरो वाहन असं ऐकून सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे येवल्यात या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणात आरोपी रामभाऊ निकम राहुल दगळे असे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तिसरा एक संशयित आरोपी फरार आहे अशी माहिती तपासी अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांगे यांनी दिली आहे मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली त्यानुसार आम्ही एक सटाना ब्लाइंड स्टाफ कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि यवल निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारात गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली सकाळ उजाळल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली स्पिरिट खाली बाटल्या भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे एक नव्वद मिलीचे त्याच्यामध्ये बनावटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला बलोरो वाहन पण मिळून आलेले असा एकूण सगळा सत एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नासचा मुद्देमान मिळून आलेला आहे या कारवाईमध्ये कळवण विभाग येवला विभाग सटाणा विभाग सामील आहे ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या याच्याखाली झालेली आहे मार्गदर्शकाली झालेली आहे दैनिक भ्रमणसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येवला